बातमी आहे छगन भुजबळ यांच्या संदर्भातील. राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्या यादीमध्ये छगन भुजबळ गायब आहेत. राष्ट्रवादीकडून सात मंत्र्यांची नावं जाहीर झालेली आहेत. मोठी आणि महत्त्वाची बातमी, राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्या यादीमधून छगन भुजबळ हे गायब आहेत. राष्ट्रवादीकडून सात मंत्र्यांची नावं आतापर्यंत जाहीर झालेली आहेत. ज्यावेळी उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे नागपूर विमानतळावरती आले त्यावेळी त्यांना विचारण्यात आलं, त्यावेळी त्यांनी सांगितलं की काही वेळातच ह्या सगळ्याबाबतची नावं आम्ही समोर आणू. मात्र जी नावं आता समोर आलेली आहेत त्यामध्ये छगन भुजबळ यांचं नाव नाहीये. त्यामुळं छगन भुजबळ यांना वगळण्यात आलंय का, छगन भुजबळ हे आज शपथ घेतील की नाही याबाबत साशंकता आहे. त्यामुळे छगन भुजबळ यांचं नाव आतापर्यंत जी नावं समोर आलेली आहेत त्या यादीमध्ये छगन भुजबळ यांचं नाव नाहीये. आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून कोण आज शपथ घेणार आहेत ते आमदार आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहूयात. छगन भुजबळ यांना फोन आलेला नाहीये, धर्मराव बाबा आत्राम यांना फोन आलेला नाहीये, अनिल पाटील यांना देखील फोन आलेला नाहीये, दिलीप वळसे पाटील यांना देखील फोन आलेला नाहीये. मंत्रिपदासाठी आज सर्वच आमदारांना फोन येणार होते, मात्र ज्या आमदारांना फोन आलेले नाहीयेत ते आमदार आपण पाहतोय. छगन भुजबळ आहेत, धर्मराव बाबा आत्राम आहेत, अनिल पाटील आहेत आणि दिलीप वळसे पाटील यांचं देखील नाव आहे.